मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आज एका सुंदर ठिकाणी आलो आहोत. आपण येरळा नदीच्या ब्रिजवर आलेलो आहोत. येवलेवाडीजवळ कराड रोडला हा येरळा नदीचा ब्रिज आहे. मला बऱ्याच मित्रांचे फोन आले, सर तुम्ही हेल्मेटवर ते काय लावलेलं आहे, गोप्रो वगैरे नवीन घेतला आहे का आणि कॅमेरा वगैरे लावलेला आहे का आणि हा deshi jugad काय आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला इथं घेऊन आलो आहो. आणि तुम्ही माझ्या डोक्यावर पाहताय हा एक काहीतरी कॅमेरासारखं लावलेलं आहे, मात्र हा कॅमेरा वगैरे काही नाही, तर ही एक टेल लॅम्प आहे आणि तुम्हाला हीच टेल लॅम्प कशी बनवली हे मी दाखवण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो. ही येरळा नदी आहे. आता खरं तर उन्हाळा असल्यामुळं या नदीला पाणी कमी आहे, मात्र पावसाळ्यामध्ये ही नदी तुडुंब भरलेली असते. सकाळचं सुंदर आणि प्रसन्न वातावरण आणि पूर्व दिशेला हा सूर्याचा लालबुंद गोळा थोडासा वर आलेला आहे आणि आपली भटकंती या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, तुम्ही समोर पाहताय हे माझं हेल्मेट आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की हेल्मेटच्या वर हे काय लावलेलं आहे. मित्रांनो, ही बाजारामध्ये सहज मिळणारी ही एक इमर्जन्सी लाईट आहे आणि ही शुभ्र पांढऱ्या रंगाची लाईट आहे. तुम्ही पाहताय असं त्याला तीन मोड आहेत आणि आपण ही इमर्जन्सी म्हणून आपण कधीही आपल्या पॉकेटमध्ये किंवा घरामध्ये ठेवू शकतो. याचाच उपयोग आपण हेल्मेटसाठी टेल लॅम्प म्हणून केलेला आहे. समोर पाहताय अशा प्रकारचा हा टेल लॅम्प आहे. आता हे कसं बनवलं थोडक्यात सांगतो. ॲक्च्युली हे असं मी या ठिकाणी फिट केलेलं आहे. तुम्ही पाहताय हा आपला टेल लॅम्प, हा हा पिवळा आहे आणि हा लाल आहे. आणि या ठिकाणी हा जो गट्टू आहे हा ॲक्च्युली हा तुम्ही पाठीमागून पाहू शकताय. जरा मी थोडंसं या ठिकाणी हेल्मेट फिट राहावं म्हणून आणि डोक्याला मऊ वाटावं म्हणून मी थोडंसं मऊ गादी टाकलेली आहे आतून. मात्र हे आपल्याला जे मोबाईल स्टँड असतं, आपण कोरोना काळामध्ये ऑनलाईन क्लाससाठी घेतलेलं होतं आणि ते घरामध्ये तसंच पडून होतं आणि ते मोबाईल स्टँडचा वरचा गट्टू काढला आणि या ठिकाणी फिट केला आणि या ठिकाणी थोडंसं डोकं नसणारा थोडासा नटबोल्ट लावला आणि ही जी लाईट आहे याच्या पाठीमागे एक होल आहे, या होलमध्ये आपण हे असं फिट केलं.
आणि आपली ही टेल लॅम्प झाली. खरं तर हे लांबून खूप छान वाटतं. आपण जेव्हा cycle ride करत असतो त्यावेळी ट्रॅफिक भरपूर असतं आणि आपल्याला पाठीमागून कुणीतरी पुढं सायकलिस्ट चाललेलं आहे हे दिसणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हे जे मोड आहेत, आता हे बंद आहे, आपण जेव्हा हे सुरू करू त्यावेळी हा पहिला मोड आहे, त्यानंतर हा छोटासा कमी लाईट असणारा मोड आहे आणि हा डिप्पर आहे, हा डिप्पर आहे. अशा प्रकारे आपल्याला लांबून आपण सहज पाठीमागच्या वाहन चालकाला आपण दिसू शकतो. ही जी इमर्जन्सी लाईट आहे ही ॲक्च्युली पांढरी आहे आणि पांढरी लाईट पाठीमागं लावून काही उपयोग नाही, ही पांढरी लाईट पुढं लावायची असते. त्यामुळे मी काय केलं, एक टू व्हीलरचं फुटलेलं इंडिकेटर शोधलं आणि इंडिकेटरचा बरोबर चौकोन कट केला आणि या ठिकाणी फेविक्विकनं चिकटवला आणि अशा प्रकारे ही आपली टेल लाईट झाली. आणि लांबून खरं तर ही लाल दिव्याची गाडीच आपल्याला वाटते. तुम्ही रात्रीचं बघू शकता की एकदम चांगल्या तीव्र प्रकाशामध्ये हे कसं चमकतंय आणि लांबून हे व्हिजिबल होतंय आणि हे सायकलिस्टसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टी आहेत या सायकलिस्टने आपल्याला हे केल्या पाहिजेत आपल्या सायकलला, कारण आपण आपला शेवटी जीव महत्त्वाचा आहे, सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि याला अत्यंत कमी खर्च लागतो. तुम्हाला वाटत असेल की हे काय महाग आहे का काय, तर हे शंभर रुपयाला आपल्याला बाजारामध्ये मिळतं आहे आणि सहजपणे आपण हे असले दोन पुढे लावू शकतो. एकदा फुल चार्ज केला की एक तासभर तर चालतंय आणि एक पाठीमागं लावू शकतो. ह्याचं वजन वगैरे काही नाही, एकदम हलका आहे, पाठीमागं चुंबक आहे, वर अडकावायला याच्यामध्ये आहे आणि हे चांगलं एल ई डी याच्यामध्ये चांगले तीव्र आहेत. अशा प्रकारे आपण तयार केलेलं आहे. मित्रांनो, हा deshi jugad कसा वाटतोय कमेंटमध्ये कळवा. खरं तर तुम्ही पाहताय सूर्य कसा लालबुंद दिसतोय आणि प्रसन्न वातावरण आहे. मला तर या वातावरणामध्ये cycle ride करायला खूप छान वाटतं. आपली भटकंतीसुद्धा उभा आहे. मित्रांनो, तर हा deshi jugad तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये निश्चित कळवा आणि आपणही छोट्या छोट्या गोष्टी अगदी कमी खर्चाच्या त्या सायकलवर सायकलवर लावून घ्या आणि सुरक्षित राईड करा. आणि हे सायकलवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण भटकंती vlog या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सायकल मित्राबरोबर शेअर करा, कारण ही आपण सायकल चळवळ राबवतोय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि आरोग्याचा आणि निसर्ग वाचवण्याचा संदेश आपण लोकांना देत असतो. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पाहावा आणि निश्चित आपण या व्हिडिओवर, या माझ्या जुगाडावर तुम्ही कमेंट करा, मी त्याचं स्वागत करीन. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या राईडला, पुढच्या इव्हेंटला काहीतरी नवीन तुमच्यासमोर घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.